नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
सेन जय सेवालाल. म डॉक्टर अरविंद भीमराव पवार सेन आवाहन करूचू. हे आपणेन सेनच मालम छ, काही दनेती आपण संपूर्ण महाराष्ट्रेमाई banjara समाजेन अनुसूचित जमाती म्हणजेच ST प्रवर्गेमाई आरक्षण मळी चाय. येरे सारू भूतो न भविष्यती एकेती एक आचे मोर्चा निकळरे छ. तो आपण yavatmal वाळाच का लार रेवरो? म सेन हात जोडन विनंती कररो छू की सवार कतराई मोटो काम विय तो से काम धंदा छोडो आणि yavatmal चालो. एक दन समाजे सारू दो. का तो आयवाळेर पिढीर भविष्य आपणो जर तमेन सुरक्षित करेर विय, मोठे मोठे शिक्षण संस्थानेमाई, उच्च शिक्षणेमाई, परदेश शिक्षणेमाई आरक्षण, राजकीय आरक्षण, सामाजिक आरक्षण आणि इतर आरक्षण से जर मळान लेर विय तो सवारेर दन हुके मत दो yavatmal वासियो. सवार प्रत्येक तांडे परती कमीत कमी 100-150 लोक वत पूर्ण तयारीती yavatmal एन आई चाय. yavatmal एन खूप आचो मोर्चा छ, से आयोजक मंडळी मेहनत कररी छ. तो तमेन आमेन वत जायेर छ. म बी जारो छू, तम बी आओ, पूरी तयारीती आओ, गोरमाटी संस्कृती दिकाळो, बाणो दिकाळो. आपणे छोटे छोटे व्हिडिओ क्लिप्स बनाताणी फेसबुक पे नाको, यूट्यूब पे नाको आणि सोशल मीडिया पर नाको आणि इतर समाजेविषयी कोणतेच कमेंट न करता आपणे समाज कु काही पीडित छ, आपणेन कु आरक्षण चावच, येर विषयीच बोलनताणी नाकजो, दुसरे समाजे कमेंट मत करो. आदिवासी बांधवांना पण मी विनंती करत आहे की आम्हाला ST मधलं मूळ आरक्षण जे आदिवासी बांधवांचं आहे त्याच्यासोबतच दुसरी सूची करून आम्हाला ST मध्ये आरक्षण हवं आहे. आम्हाला आमच्या आदिवासी बांधवांच्या ताटातलं घास नको, परत मी स्पष्ट करतो आहे. म्हणून हा मोर्चा कुणाविरुद्ध नसून आमच्यासाठी आहे, एवढं सर्वांनी लक्षात घ्यावं आणि या आम्हाला सर्वांनी सहकार्य करावं. सवार मोर्चान गालबोट न लागावं, वो पद्धतीती यावो, वो पद्धतीती घर जाओ आणि सेवाभाया आपणेन नक्कीच यश दिय असो एक आशा करूचू. सेवेन आयेर पुनश्च विनंती आणि मारोजा करूचू. जय सेवालाल. एक गोर सवा लाखेर जोड. धन्यवाद.